पेण तालुक्यातील वडखळ अंगणवाडीत सरकारी पोषण आहारात मेलेला उंदीर सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. 6 महिन्यांपासून 3 वर्षांपर्यंतच्या चिमुकल्यांसाठी वितरित केल्या जाणाऱ्या मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन्सच्या पॉकेटामध्ये तब्बल पाव किलोचा कुजलेला उंदीर आढळला. अंगणवाडी सेविकेच्या सतर्कतेमुळे या प्रकाराचा वेळीच पर्दाफाश झाला, अन्यथा लहान मुलांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला असता. या घटनेची माहिती मिळताच ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांनी तातडीने हस्तक्षेप केला. संपूर्ण अंगणवाडीत दुर्गंधी पसरलेली असताना संबंधित अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येत आहे. तालुका एकात्मिक बालविकास अधिकारी प्रवीण पाटील यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखण्याऐवजी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेची गंभीरता लक्षात घेऊन रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी तातडीने चौकशीचे आदेश दिले. विस्तार अधिकारी DH Jadhav आणि पर्यवेक्षिका रश्मी झेमसे यांनी घटनास्थळी भेट घेऊन सदर घटनेचा पंचनामा केला आहे. या प्रकरणामुळे अंगणवाडीत मिळणाऱ्या पोषण आहाराच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उभे राहिले असून अशा प्रकारच्या घटना ही राज्यातील अंगणवाड्यांमध्ये नवीन नाहीत. याआधीही अशा गंभीर प्रकारांमुळे सरकार आणि प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. नागरिकांनी आता सरकार आणि संबंधित विभागाला लक्ष्य करीत पोषण आहाराबाबत कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मुलांच्या आरोग्यासाठी पोषण आहार की विष, प्रशासन झोपेत असल्याने मुलांच्या जीवाशी खेळ, अशा प्रतिक्रिया सध्या नागरिकांमध्ये उमटत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, वडखळ.